छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने यंदा मालमत्ता कर आणि पाणीपट्टीकरिता 500 कोटी रुपये वसुलीचे उद्दिष्ट ठरवले आहे. मात्र प्रत्यक्षात दररोज तिजोरीमध्ये फक्त 12 ते 15 लाख रुपये जमा होत असल्याने प्रशासकांनी वारंवार नाराजी व्यक्त केली आहे. शुक्रवारी झालेल्या आढावा बैठकीमध्ये आयुक्तांनी नाराजी व्यक्त केली आहे. महानगरपालिका मालमत्ता वसुलीसाठी वार्ड स्तरावरती कर्मचाऱ्यांकडून पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नसल्याने आयुक्त यांनी प्रभाग अधिकाऱ्यांना त्यांनी तुम्हाला विनंती करतो वसुली वाढवा असे उद्गार काढले आणि त्यानंतर मला कारवाई करण्यासाठी भाग पाडू नका, कारवाई सुरू केली तर मी थांबणार नाही असा दम देखील त्यांनी प्रभाग अधिकाऱ्यांना भरला आहे. महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांनी शुक्रवारी वसुलीचा आढावा घेतला. त्यामध्ये प्रभाग 1, 3, 8 आणि 9 मध्ये मालमत्ता कर आणि पाणीपट्टीची अत्यल्प वसुली असल्याचं समोर येताच त्यांचा पारा चढला. सर्व नियोजन करून दिलेले आहे, प्रत्येकाकडे ठराविक मालमत्तांची यादी आहे. एवढे नियोजन करून दिलेले असताना देखील वसुली का वाढत नाही असा प्रश्न करून त्यांनी मला कारवाई करण्यासाठी भाग पाडू नका असा इशारा प्रभाग अधिकाऱ्यांना दिला आहे. अद्याप डिमांड नोट अर्थात मागणीपत्र वाटप झाले नसल्याने देखील त्यांनी नाराजी व्यक्त केली. मालमत्ता कर थकीत असलेल्या व्यावसायिक मालमत्ता मंगल कार्यालय सील करा. मालमत्ता कर थकीत असताना पहिल्या 1-2 नोटिसा बजावल्यानंतर पुढे जप्तीपर्यंतची कारवाई होत नसल्याने प्रशासकांनी कान उघडणी केली. कर वसुलीमध्ये असलेल्या आणि वयाचे 55 वर्ष झालेल्यांची यादी तयार करा अशी सूचना जी श्रीकांत यांनी केली. वार्ड अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे संकेत देखील त्यांनी यावेळी दिले. महानगरपालिकेने नुकतेच 42 कंत्राटी अभियंत्यांना कामावरून कमी केले आहे. महानगरपालिकेच्या वसुली अधिकाऱ्यांनी समाधानकारक काम केले नाही तर 42 अभियंत्यांची परीक्षा घेऊन त्यांना वसुलीच्या कामासाठी आणि नवीन मालमत्तांचा शोध घेऊन कर आकारणी करण्यासाठी घेण्यात येईल असे यावेळी जी श्रीकांत यांनी सांगितले.